विजय औटींसह चौघांचे जामीन अर्ज अहमदनगर सत्र न्यायालयाने फेटाळले. तर विजय औटीसह चौघांचा जेलचा मुक्काम वाढला. निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर हल्ला करणारे आरोपी माजी नगराध्यक्ष विजय औटी, नंदू औटी, प्रितेश पानमंद आणि मंगेश कावरे या चौघांचे आज दिनांक 3/7/2024 रोजी जामीन अर्ज नगरच्या सत्र न्यायालयाने फेटाळले आहेत. खासदार निलेश लंके यांचे सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर 6 जून रोजी केलेल्या जीवघेण्या हल्ल्याप्रकरणी सध्या न्यायालयीन कोठडीत असलेले पारनेरचे माजी नगराध्यक्ष तथा विद्यमान नगरसेवक विजय सदाशिव औटी यांच्यासह प्रितेश पानमंद आणि मंगेश कावरे यांचे जामीन अर्ज नगरच्या सत्र न्यायालयाने बुधवारी फेटाळले. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयामुळे विजय औटींसह इतरांच्या अडचणींमध्ये देखील वाढ झाली आहे. विजय औटी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात राहुल झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला केला होता. या प्रकरणी पारनेर पोलिसांनी विजय औटी, नंदू औटी, प्रितेश पानमंद आणि मंगेश कावरे यांना त्याच दिवशी अटक केली होती. या चारही आरोपींची न्यायालयीन कोठडीत रवानगी झाल्यानंतर त्यांनी नगरच्या सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज दाखल केले होते. या अर्जावर मंगळवारी युक्तिवाद होऊन आज दिनांक 3/7/2024 रोजी न्यायालयाने विजय औटी, प्रितेश पानमंद आणि मंगेश कावरे यांचे जामीन अर्ज फेटाळून लावलेत. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, अहमदनगर.